मनोज जरांगे पाटील हे आज यांचा नववा दिवस आहे उपोषणाचा आणि यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुक्यातून गोदमगाव या गावून आम्ही रात्री दहा वाजता इथं आलेलो आहोत. तरी जर समजा सरकारनं जर यांच्या उपोषणावर जर काही निर्णय न घेतल्यास आम्ही जोपर्यंत सरकार निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही या उद्देशानं घरून कपडे, जेवायचं सर्व साहित्य घेऊन सोबत आलो आहोत. आणि अजून आमच्या गावचे भरपूर लोक इथं उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. जर जरांगे पाटलाच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याचं सर्वस्वी जबाबदार सरकार राहील. आणि दुसरी गोष्ट हे सांगायची आहे आपल्याला की काल आपले आराध्य दैवत संभाजीराजे येऊन गेलेत आणि त्यांच्याबद्दल काही ओबीसी नेते हाके किंवा वडापाव यांनी संभाजीराजेबद्दल अपशब्द वापरलेत की आम्ही राजे म्हणत नाही. त्या हाकेला आमचं सांगणं आहे की अरे हाके, तू जे आरक्षण वापरत आहेस ते संभाजीराजेच्या पूर्वजांनी तुला दिलेलं आहे आणि हे आरक्षण तू संभाजीराजेच्या पूर्वजांनी दिलेलं आहे, ते आरक्षण तू विसरू नकोस की एवढं त्या हाकेला सांगणं आमचं म्हणणं आहे. आणि जर संभाजी संभाजीराजेला जर अजून अपशब्द बोलत असेल तर मराठा समाज शांत बसणार नाही.
इथं मराठा सकल मराठा समाजातील बांधव आलेले आहेत. तर आता तुम्ही सांगितलं संभाजीराजाबद्दल माहिती सांगितली, मराठा समाजाबद्दल सांगितली, तर तुम्ही कुठून आलाय?
आम्ही नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुका गोदमगाव या गावाहून आलेलो आहोत. आम्ही ग्रामीण भागातलेच आहोत.
तुम्ही किती लोक आलाय? म्हणजे
आम्ही एक वीस पंचवीस लोक आलेलो आहोत. अजून एक वीस पंचवीस लोक येणार आहेत, वाटण आहेत.
आज मनोज जरांगे दादांचा नववा दिवस आहे आमरण उपोषणाचा.
हो.
अखंड मराठा समाजातील लहान मुलापासून सर्व ज्येष्ठापर्यंत सर्वांना दुःख आहे की दादांना दादाने औषध घ्यावं, पाणी घ्यावं, आता आरक्षणाचं काही हो असं लोकांचं मत आहे, पण दादा म्हणायला पाहिजेत. तर तुमचं याबद्दल काय मत आहे?
आमचं म्हणणं दादा उपोषणास सोडून देऊन दादांनी आज उपोषण सोडावं आणि बचेंगे तो और नाचेंगे म्हणल्यासारखं दादा तंदुरुस्त राहून सरकारला लढाव हे आमचं म्हणणं आहे. सर्व अखंड महाराष्ट्राच्या मराठा समाजाचं म्हणणं आहे की दादा उपोषण सोडून सरकारला भांडायला दादाच्या मागं आम्ही सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज तयार आहोत.
काही पुण्यातील मराठा समाज सुद्धा मुंबईला गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा सांग सरकारला असं सांगत आहेत की दादा आता नऊ दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यावं.
हा.
तुम्हाला असं वाटतं का की सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे?
शंभर टक्के जाणीवपूर्वक सरकार दुर्लक्ष करत आहे.
आज सव्वा वर्ष झाले दादांनी आपल्या घराचा उंबरा चढलेला नाही किंवा आपल्या परिवाराकडे बघितले नाही. अखंड मराठा समाजांनाच ते परिवार मानतात. मग जर मराठाचा परिवारातील एक लेकरू आज नऊ दिवस झाला उपाशी आहे, त्यांनी अन्नाचा कण घेतला नाही, पाणी घेतलं नाही, औषध उपचार घेतले नाहीत.
हा.
म्हणून सर्व मराठा समाजाची अशी विनंती आहे की आरक्षणचं काही हो, आम्हा आम्हाला मराठा समाजाला दादा तुम्ही पाहिजेत. आम्ही याच्या अगोदर कित्येक नेत्यांनी आहुती दिलेले बघितले, तरुणांनी आहुती दिलेले बघितले. इथून पुढे मराठा समाज एकत्रित राहायचा असेल तर दादांची आपल्याला नितांत गरज आहे. तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं?
दादा हे राहणं हे मराठा समाजासाठी शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्के राहणं हे दादा समाजासाठी जिवंत राहणं किंवा दादा तंदुरुस्त राहणं हे एक हजार एक टक्का खरं आहे.
धन्यवाद.